आमदार, जिल्हा प्रमुख त्याच्या स्वतःच्या लेकराला तिकीट देऊन ते अ, उभं करीत आहेत. म्हणजे कार्यकर्त्याला मोठं करायसाठी दिलं नाही, त्याच्या लेकरा बाळाला मोठं करायसाठी त्याला त्यानं प्रभागामध्ये तिकीट दिलेत आणि त्याचा प्रचार करायला.
नांदेड महानगरपालिकेच्या अनुषंगाने आज आम्ही प्रभाग क्रमांक एक मध्ये आहेत. प्रभाग क्रमांक एक मध्ये मशाल या चिन्हावर म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी भेटलेली आहे. ते काकडे प्रियंका मनोज, रवी दादराव नागरगोजे, कलानी शीतल शिवाजी, कल्याणकर विजय रामराव हे सगळं पॅनल माझ्यासोबत आहे. सध्या त्यांना वि- प्रश्न विचारूयात की ते कुठल्या मुद्द्यावर या निवडणुकीला सामोरे जात आहेत, काय त्यांचे विकासाचे मुद्दे आहेत. दादा, आपण अ, या निवडणुकीला एक उमेदवार म्हणून उभे टाकलेले आहेत. अ, आपण या निवडणुकीला उ- समोर जात आहेत, काय सांगाल, कुठले विकासाचे मुद्दे आहेत?
बरेच प्रश्न आहेत सर. पाण्याचा प्रश्न आहे, मूलभूत सुविधांचा अभाव आहे, अर्धवट अ, नाल्या, अर्धवट ड्रेनेज पाईपलाईन आहे, अर्धवट पाण्याची पुरवठ्याची पाईपलाईन आहे. बऱ्याच अ, अमृत जी योजना होती नांदेडमधली पाण्याची पुरवठ्याची, ती अजून अर्धवटच आहे. फक्त एस्टिमेट तयार झालं होतं, पण ती अजून कार्यान्वित झालं नाही. बऱ्याच प्रभागामध्ये अजून आमच्या रस्त्याची जी अवस्था आहे ती बरीच अजून बिकट आहे. तिथं कचरा गाडीसुद्धा जात नाही, म्हणून कचरा गाडी जात नाही म्हणून कचऱ्याची विल्हेवाट पण लागत नाही आहे. त्याच्यामुळे नागरिक त्रस्त आहेत, दुर्गंधी त्रस्त आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, भटक्या कुत्र्यांचा प्रश्न आहे, भटक्या जनावरांचा प्रश्न आहे. कोंडवाड्यात कोंड्या कोंडा गेला तर ते कोंडवाड्यात जागासुद्धा नाही पद्धतशीर, म्हणून ते गुरंढोरं रस्त्यावर फिरायलेत, अपघात व्हायलेत, छोटे मोठे वाहनं, छोट्या मोठ्या गाड्या एकमेकावर आदळायल्यात. स्वतः मीच किती जण दवाखान्यात मी जाऊन दाखवून आलेलो आहे. त्याच्यामुळे मी सांगतो हे प्रश्न असे आहेत.
या प्रभागामध्ये युवकांचे प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावर आहेत आणि जे समोर सगळे जे उमेदवार आहेत ते युवकच आहेत. काय सांगाल की या प्रभागामध्ये युवकांच्या कोणत्या प्रश्नाला तुम्ही हात घालणार?
युवकांचं आता सध्या बघायला गेलं तर बेरोजगारी जास्त आहे आणि जर आम्ही जर नगरपालिकेत आलो तर त्यावेळेस आम्ही काय करू की एक आमच्या पक्षाकडून किंवा आम्ही अ, महानगरपालिकेतर्फे युवकांसाठी एक रोजगार मिळावा आणि युवकांचा रोजगारांचा प्रश्न आम्ही नक्की सोडवू.
अ, ताई, महिलांच्या संदर्भात या प्रभागात कुठले प्रश्न आहेत? तुम्हाला काय वाटते की इथं हे काम झालं पाहिजे?
आता महिलांचे म्हणले तर प्रॉब्लेम बरेच आहेत, पण अ, स्वच्छतागृह जसं म्हणतात की स सार्वजनिक स्वच्छतागृह नाही आहेत आणि महिलांना गृहउद्योग नाही आहे, उपलब्ध नाही आहे काहीच घरी करण्यासारखं. त्यांनी बाहेर जाऊन जॉब प्रत्येकजण करू शकते असं पण नाही आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी गृहउद्योग आणि स्वच्छतागृह हे महत्त्वाचं आहे.
आपण पण उमेदवार म्हणून उभं टाकलेले आहेत, काय सांगाल, कशी परिस्थिती प्रभागाची आहेत आणि कुठले मुद्दे इथं प्रामुख्याने आहेत?
आता आम्ही फिरतोय, एक आठवडा झालं. परिस्थिती तर खूप वाईट आहे. म्हणजे प्रभागात स्वच्छता नाही आहे, कचरा इकडे तिकडे पडलेला आहे, उघडे ड्रेनेज आहेत, काही काही ड्रेनेज तर म्हणजे झाकलेले पण नाही आहेत, गाड्या त्याच्यामध्ये जात आहेत, रात्री अंधारात चालताना लोक खड्ड्यात पडत आहेत, तर तो पण स्वच्छतेचा मुद्दा आहे. आणि असे बरेचसे मुद्दे आहेत जे आम्हाला म्हणजे पुढे होऊन आता पूर्ण सॉल्व करायचे आहेत.
दादा, काय सांगाल, या अ, प्रभागामध्ये माजी नगरसेवक बी जे पीकडून उभं टाकलेले आहेत. एक मोठं बलाढ्यपूर्ण महानगरपालिकेतलं लक्ष या प्रभागाच्या निवडणुकीला लागलेलं आहे.
संबंधित प्रभाग हा सन्मान्य आमदार यांचा प्रभाग आहे, त्याच्यामुळे सगळ्या नांदेड जिल्ह्याचंच काय तर महाराष्ट्राचं लक्ष इकडे लागले आणि त्यांच्या विरोधातच एक एकनिष्ठ शिवसैनिक उभा आहे त्यांच्या मुलाच्या विरोधात. त्याच्यामुळे सगळ्यात आकर्षित होणारच, साहजिक आहे, लढाईकडे सगळ्यांचं लक्ष राखणारच आहे. त्यातल्यात आम्ही हो एकनिष्ठ शिवसैनिक चारला चारही जणांचं पॅनल उभं केलं. एकमेव पॅनल असं आहे की ते या प्रभागामध्ये एकमेव पॅनल उभा आहे पूर्ण नांदेड प्रभागामध्ये, नांदेड जिल्ह्याच्या शहराच्या प्रभागामध्ये. त्याच्यामुळे लक्ष तर असणारच आहे, लक्ष नाही लढत आहेच, काही याच्यात काय वाद नाही.
एकनिष्ठ शिवसैनिकचा यांनी मुद्दा कोकळून काढलेला आहे. तर समोर तुमच्या शिवसेनेचं जे अ, शिंदे गटातले जे पॅनल आहेत ते त्याच्यात दोन युवक आहेत, ते निवडणूक लढवत आहेत. असं सांगण्यात येते च- जनतेकडून की वडिलांच्या पुण्याईवर ते निवडणूक लढवत आहेत. काय सांगाल?
ती तर आता सगळ्या जनतेला माहिती आहे, त्यात नवीन काय आहे? नवीन काहीच नाही त्यात.
शिवसैनिकांच्या बाबतीत सांगितलं तर अटीतटीची लढत होते, कारण अ, जे एकनिष्ठ शिवसैनिक तुम्ही म्हणतायत तर उद्धव बाळा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून शिवसेनेकडून तुम्ही लढवत आहेत, तुमच्यासमोर शिवसेना शिंदे गटाच्या पॅनल, काय सांगा?
शिंदे गटाचं पॅनल आहे ना, त्याच्या आमदार, जिल्हा प्रमुख त्याच्या स्वतःच्या लेकराला तिकीट देऊन ते अ, उभं करीत आहेत. एकनिष्ठ शिवसैनिक म्हणजे हे चारही शिवसैनिक एकनिष्ठ पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पक्षाने तिकीट दिलेलं आहे आणि त्यांना त्याच्या मुलाबाळाला अ, निवडून आणण्यासाठी तिकीट दिले. त्यांना म्हणजे त्याच्या म्हणजे कार्यकर्त्याला मोठं करायसाठी दिलं नाही, त्याच्या लेकराबाळाला मोठं करायसाठी त्याला त्यानं प्रभागामध्ये तिकीट दिलेत आणि त्याचा प्रचार करायला हे एकनिष्ठ पक्षानं दिले त्याला. म्हणजे बाई लहानपणापासून शिवसैनिक आहात आणि लहानपणापासून शिवसैनिक असून शिवसैनिकाला कुठंतरी न्याय भेटा म्हणून चारही उमेदवार एकनिष्ठ शिवसेनेच्या प पक्षाने उमेदवारी यायला दिलेली आहे.
या प्रभागात अ, शिवसेने शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट मशाल या दोघांविरोधात खूप तगडी लढत आपल्याला पाहायला मिळते आणि इथं एकनिष्ठ शिवसैनिक हे मुद्दा खूप गाजणार आहे असं वाटतंय. बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की जनता यांच्या पाठीमागे किती पाठिंबा देईल. खूप खूप धन्यवाद.